शंकर पाटलांच्या कथा ह्या चिंतनाच्या डोहातूनच जन्मतात. कथेद्वारे परंपरेपेक्षा परिवर्तन आणि ग्रामीण प्रश्न त्यांनी वाचकांसमोर ठेवले आहेत. खेड्यातली माणसं, त्यांच्यातील परस्पर संबंध आणि खेड्याचं मन हे त्यांच्या कथांचे विषय. त्यांचे लेखन हे त्यांच्या जगण्यातून उमललेले आहे. ग्रामीण जीवन, ग्रामीण मन आणि ग्रामीण भाषा यांचा विचार करताना सारंच बदललं आहे ही जाणीव आपल्याला अगदी तीव्रतेनं जाणवते. नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शंकर पाटील यांची दावं ही कथा आज आपण बघणार आहोत. दावं जुनी गोष्ट आहे, माझ्या लहानपणी घडलेली. तेव्हा मी सात वर्षाचा असेन, कारण पाडव्याच्या मुहूर्तावर नुकतं शाळेत नाव घातलं होतं आणि मी इन्फंट्रीच्या वर्गात बसत होतो हे आठवतं. पहिल्या दिवशी माझ्या पाठीवर काढलेली ती सरस्वतीही आठवते. त्या सरस्वतीची पूजा करून श्री गणेशाचा धडा गिरवू लागलो आणि शाळेत मन रमेना झालं. तासन तास मांडी घालून वर्गात एकेच ठिकाणी बसायला नको वाटू लागलं. मध्येच गुरुजी खेकसायचे आणि आमच्या छातीत धस्स व्हायचं. कधी कधी दात ओठ खाऊन ते अंगावर धावून यायचे आणि आमच्या पोटात खड्डा पडायचा. त्यांनी छडी काढून ती नुसती टेबलावर आपटली की आमचा वर्ग सगळा थरथर कापायचा. मान खाली आणि नजर वर करून आम्ही एकाएकी गप्प होत असू. अशी आमची ही शाळा आणि असे गुरुजी. ही शाळा तेवढी नको वाटू लागली. ती कशी चुकवावी हाच विचार डोक्यात सुरू झाला. ती चुकवण्यासाठी लांब कुठल्या तरी गल्लीबोळात जाऊन खेळत बसायचं. पण नेमकं तिथं कोणीतरी येऊन मला धरून घेऊन जाईल ही धास्ती असायची. धड खेळातही मन रमायचं नाही. खेळात रमून गेलोय असा नुसता भास चालू ठेवायचा. माग काढत कुणीतरी येणार या भीतीनं गांगरूनच गेलेलो असायचो. शाळेची वेळ झाली की मला बघायला स्वतः आई घराबाहेर पडून गल्ली बोळ हिंडू लागायची. नाहीतर चार पोरं तरी आमच्या पाठीवर सोडायची. त्या पोरांनाही मोठा चेव यायचा. शिपायांनी चोर पकडावा तशा थाटात मला धरून घेऊन जायची. तो एक मोठा सीनच असायचा. दोघांनी माझे दोन हात धरलेले असायचे. मागच्या बाजूनं कुणीतरी एकानं शर्ट घट्ट धरून ठेवायचा. चौथ्यानं आमची टाळू धरायची. तोंडाचा आ करून आम्ही सूर धरायचा आणि या थाटात आमची ही मिरवणूक वाजत गाजत घराकडे यायची. आई वाट बघत दारातच उभी असायची.
आम्ही अंगणात आल्या आल्या तिच्या तोंडाचा एक शेडा झडायचा. त्या तावात आम्हाला दारदार ओढून आत घरात न्यायचं. दोन चार धबाके पाठीत बसायचे. इच्छा नसतानाही जबरीनं जेवायला लावायचं आणि पाटी दप्तर हातात देऊन शाळेत रवानगी करायची. अशा त्या दिवसात मला एकच विरंगुळ्याचं ठिकाण होतं, ते म्हणजे आमच्या जनावरांचा गोठा. तिथं तासन तास माझं मन रमायचं. कधी कधी शाळेला म्हणून पाटी दप्तर घेऊन बाहेर पडायचं आणि या गोट्यात जाऊन बसायचं. शनिवारी तर माझी सकाळची शाळा या गोठ्यातच भरायची. आमच्या घराला लागूनच हा गोठा होता. चांगली पंधरा वीस जनावरं दावणीला होती. दोन बैलजोड्या, सहा म्हशी, दोन गायी आणि तीन चार वासरं असा आटाला होता. शेती सगळी घरात होती. हकाला चार चाकरीचे गडी होते. या गड्यांना हाताशी घेऊन वडील शेती बघत होते. ते नेहमी मळ्यात असायचे आणि गड्यांच्या भाकरी भाजत आई घरात असायची. एका वेळेला चांगल्या अडीच शेरांच्या भाकरी तिला बडवायला लागायच्या. आमच्या माजघरात घुसळखांब होता. एक भला मोठा डेरा भरून ताक व्हायचं. सकाळच्या वेळी माझी एक मोठी बहीण याच कामावर असायची. त्या घुसळखांबाजवळ उभी राहून चार चुर चार चुर रवी फिरवत राहायची. ताक ढवळून झालं म्हणजे असा लोण्याचा गोळा निघायचा की तिच्या दोन्ही हातात तो मावायचा नाही. एकूण अशी सुबत्ता होती. ऊस, मिरची, हळद अशी बागायती होती. त्यासाठी घरचं हक्काचं शेणखत मिळावं म्हणून बरीच जनावरं वडिलांनी पाळली होती. आमच्या या गोठ्याची दावण सदा भरलेली असायची. दावणीची ही जनावरं बघूनच मन हरकायचं. या गोठ्यात माझा एक सवंगडी होता. ज्या दिवशी माझं शाळेत नाव घातलं त्याच दिवशी पाडव्याच्या मुहूर्तावर तो जन्माला आला होता. आमच्या ढवळ्या गायीनं एका नामी खोंडाला जन्म दिला होता. त्याचं नाव ठेवलं होतं सोन्या. हा सोन्या अगदी आपल्या आईसारखाच होता. काळा बाळा. त्याच्या काळ्या रंगावर ते पांढरे ठिपके फार उठून दिसायचे. त्या काळ्या रंगाला एक छान लकाकी होती. रंधा मारलेल्या शिसवी लाकडावर तेल लावावं तशी ती दिसायची. त्यावर ते बेळंकी गत पांढरे शुभ्र ठिपके फार शोभून दिसायचे. खोंड फार चलाख होता. जरा कुठं खट्ट झालं की लगेच कान टवकरायचा, टुकू टुकू बघत राहायचा. सावध होऊन कानोसा घेणारं त्याचं ते ध्यान टक लावून बघत राहावंसं वाटायचं. मी जवळ गेलो की आपल्या पुढच्या दोन पायांवर भार देऊन तो घाईघाईनं उठून उभा राहायचा आणि आपली एवढीशी काठेरी जीभ काढून मी पुढं केलेल्या हाताला चाटायला लागायचा. त्या स्पर्शातली ऊब मला अजून आठवते. लगळ आली की इवलीशी जीभ अजून डोळ्यांपुढे येते. मग मी त्याच्या मानेखालची पोळी खाजवत उभा राहायचा. कोटाला मोठी बटणं लावावीत तशी दिसणारी त्याची ती नुकतीच उगवणारी शिंगही मला मोहित करायची.
बोटांनी दाबलं की ती मऊ लागायची आणि त्याची गंमत वाटायची. या सोन्याच्या गळ्यात गळा घालून मी तासनतास त्या गोठ्यात रमून जायचो. शाळेचं दप्तर ठेवायचं बाजूला आणि हिरव्या गवताच्या गादीवर बैठक मारून या सोन्याबरोबर गप्पा मारायच्या. मी तोंडानं बोलायचो आणि तो आपल्या डोळ्यांनी उत्तर द्यायचा. आमचं हे बोलणं ऐकायला तिथं दुसरं कुणी नसायचं. त्यामुळं मनसोक्त बोलता यायचं. त्यातलं काही बोलणं मला अजून आठवतं. शाळा चुकवून असाच गोट्यात मुक्काम मारला होता आणि पाटी सोन्यापुढं धरून मी त्याला शिकवीत होतो. बरं का सोन्या, ए पिल्या, आरं हे बघ, ही बाराखाडी अशी काढायची. हं, म्हण. क का की की कू कू. मी अशी त्याला बाराखाडी शिकवत होतो आणि सोन्या ती अक्षरं जिभेनं पुसत होता. सगळी बाराखाडी त्यानं अशी चाटून खाल्ली आणि एकदम मला फार आनंद वाटला. आनंदाच्या त्या भरात ती पाटी दिली बाजूला फेकून आणि त्याच्या गळ्यात पडून त्याच्या कानात म्हणालो, तू शाणा बघ. काय कक्का किकी उगच काढत बसायचं. शाळा जाऊ द्या खड्ड्यात, आयला आग लागू द्या शाळेला. असं म्हणून मग मी बोलत बसलो होतो अगदी शाळा सुटेपर्यंत. बाहेर रस्त्यानं पोरं पाटी दप्तर घेऊन घरी जाताना दिसली तेव्हाच मीही आमची शाळा सोडून उठलो. आमची ही शाळा चार सहा महिने अधूनमधून भरत होती. छान लळा लागला होता. त्या बालपणातही मी माझ्या भावी जीवनाची कितीतरी स्वप्न या सोन्याच्या कानात बोलून दाखवत होतो. तोही माझा हात चाटून मला धीर देत होता. मला आठवतं, मी अनेक वेळा त्याच्या कानाशी लागून बोललो होतो, सोन्या, तुला चांगला जोडीदार बघू, एक झक्कास पळाऊ गडी करू, शर्तीत नंबर मारायचा, जाईल तिथं आपली गाडी पहिली आली पाहिजे बघ. एक नंबर आला की गावात बँड लावून मिरवणूक काढू, परातभर साकार वाटू. गावानं म्हणायला पाहिजे, काय खोंड आणि काय गाडी आणि काय मालक, ए हे बोलायचं कामच नाही, देखते रहना. बालपणाचं हे माझं स्वप्न मला आठवतं. ते कैक वेळा या सोन्याला मी सांगितलं. आजही एखादं शिखर जिंकण्यासाठी मी सज्ज होतो तेव्हा त्या पळाऊ गाडीतच मी बसलेला असतो. चाबकाच्या वादीसारखे लांब सडक दोन खोंड माझ्या गाडीला जोडले असून ते चौक पडून गाडी भरधाव सुटली आहे. चाकांचा खडखडाट कानात घुमतो आहे. गाड्यांना गाड्या घासून पळताहेत. झणापण सुरू झाली. धुळीचे लोटच्या लोट वर आकाशाला भिडू लागले आहेत आणि समोर फज्जा दिसत आहे. अशी ही स्वप्न सोन्याजवळ बसून रंगवत होतो. छान गट्टी जमली होती. आणि एक दिवस असा आला की माझ्या या सगळ्या आनंदावर विरजणच पडलं.
दावणीचे बैल सोडून आमच्या या सगळ्या जनावरांना वडिलांनी राखोळी लावली. दहा बारा वर्षाचा एक पोरगा रोज सकाळी येऊन गोठ्यातली ही जनावरं घेऊन जायचा आणि संध्याकाळी दिवस मावळायला परत आणायचा. आमच्या गावाला लागून कडमकाईचा एक डोंगर होता. त्या डोंगराच्या आसपास अनेक नाले ओढे होते. मैलनी मैल माळ पसरलेला होता. मृग चांगला पडून गेला म्हणजे ओढे नाले यांच्या दोन्ही काठांना चांगलं हिरवंगार दड्ड उगवायचं आणि डोंगराच्या पाथ्याला पसरलेला माळ हिरवा गार गालीचा पसरावा तसा दिसायचा. गावची जनावरं दिवसभर या माळावर चरत असायची. राखोळी घातली की घरची वैरण कमी लागायची. आमची जनावरंही दिवसभर या माळावर चरायला जाऊ लागली आणि दिवस दिवसभर गोठा रिकामा, भकास, उदास दिसू लागला. गोठ्यातली माझी शाळा भरेना झाली. एका विरंगुळा मिळाला होता, पण तोही आता नाहीसा झाला. उगवलेला दिवस लवकर मावळेनासा झाला. जनावरं संध्याकाळी कधी परत येतात आणि माझ्या सोन्या मला कधी दिसतो असं होऊन जायचं. ही जनावरं कधी दिवसाबरोबर यायची तर कधी दिवस मावळून कडुसं पडल्यावर यायची. त्या दिवशी दिवस मावळला तरी अजून जनावरं परतली नव्हती. सोन्याची वाट बघत मी उंबऱ्यातच बसलो होतो. एवढ्यात आईनं कशाला तरी हाक मारली. मी आत गेलो. ती दिवाबत्तीची तयारी करीत होती. कंदिलाची काच पुसता पुसता ती म्हणाली, बाबा, त्या डब्यातलं एवढं रॉकेल बाटलीभर काढून घे. मी या कामाला लागलो. नळकांड्याचं तोंड बाटलीत घालून सळी खालवर करीत ते तेल काढायचं हे मला काम फार आवडायचं. त्या कामात मी रमून गेलो. बाटली भरत आली आणि बाहेरच्या अंगणातून राखोळीच्या पोराची साद आली. पाटलीनबाई, जनावरं आली हो, सगळी दावणीला बांधा, मी जातो हो. बसल्या जागेसनच आई मोठ्यानं ओरडली, जा बाबा जा, बांधतो आम्ही. ही साद ऐकताच सोन्याला बघण्यासाठी हातातलं काम तिथंच सोडून मी धावत बाहेर गेलो आणि पळतच गोठ्यात शिरलो. दिवसभर चरून पोटं टुम्म करून आलेली जनावरं आपापल्या जागेवर जाऊन शांतपणे दावणीला उभी होती. कुणी डोळे झाकून रवंथ करत होतं, पण माझा सोन्या मात्र मला तिथं कुठंच दिसत नव्हता. सोन्या, सोन्या अशा हाका मारूनही बघितल्या. एका हाकेला धावत येणारा सोन्या कुठं गडपच झाला होता. संबंध गोठा मी तीन तीनदा पाहिला. चाऱ्याजवळचा आडोसाही बघितला. सोन्या गोट्यात नाही हे बघून छातीत धडधड सुरू झाली. बाहेरच कुठं रेंगाळलाय का हे तरी पाहावं म्हणून मी घाईनं गोट्यातून बाहेर आलो.
आजूबाजूला बघू लागलो. एवढ्यात आई जवळ येऊन म्हणाली, काय र बाळा, आचारी का बिचारी होऊन का असा बघत राहिलायस? घाबऱ्या आवाजात मी म्हणालो, अगं आई, आपला सोन्या गोट्यात नाही. नाही ते र कसं? असं म्हणून ती घाई गडबडीनं गोठ्यात गेली. तिच्या पाठोपाठ मी पुन्हा गोट्यात गेलो. सगळीकडं नजर फिरवून तीही खुळ्या कावऱ्यागत माझ्या तोंडाकडं बघत म्हणाली, खरंच की र, सोन्या कुठं दिसत नाही. अगं मग तेच सांगतोय नव्ह तुला. माझ्या तोंडाकडं टक लावून बघत ती म्हणाली, खरं बोलतोस का फशिवतोस? काकुळतीला येऊन मी म्हणालो, अगं फशिवतोय कसा, कुठं त्याला दडवून बिडवून ठेवला नाहीस नव? असं ती म्हणाल्यावर मी रागानच बोललो, कुठं दडिवतोस, माझ्या काय चड्डीच्या खिशात ठेवलंय होय त्याला? मग मात्र तिचाही धीर सुटला. तीही आचारी का बिचारी झाली. एवढ्यात सोन्याची आई ही हंबरू लागली. त्या हंबरणाऱ्या गायीकडं बघत आई म्हणाली, बाई असं कुठं ठेवून आलीस ग तुझ्या लेकराला, कशी विसरलीस त्याला? आणि माझ्याकडं वळून बघत ती म्हणाली, बाबा चल आजूबाजूच्या गल्ली बोळात कुठं हाय का बघू. ना शुद्ध ना बुद्ध, आजूबाजूचे सगळे बोळ आणि गल्ल्या फिरून आलो. पाक सगळं गाव आम्ही पालथं घातलं. वरावरा सगळीकडं हिंडून परत माघारी आलो. त्या गोट्याकडं बघवत नव्हतं. गाय एक सारखी हमरत होती. आपल्या सोन्यासाठी टाहो फोडत होती. काय करावं हे आम्हालाही कळत नव्हतं. मी रडकुंडीला येऊन दाराच्या एका पायरीवर गप्प बसून राहिलो. आई ही अंगणात उभी राहून ज्याला त्याला सांगू लागली. बघता बघता ही बातमी गावभर पसरली. पाच पन्नास लोक घरापुढं गोळा झाले. सांगावा मिळताच आमचे आप्पाही मळ्यातनं घराकडं आले. आत घरात न जाता बाहेर पायरीवरच बसले. एक ढग गडगडावा तसे गरजले, जनावरं आल्या आल्या सगळं नीट बघायचं नाही का? त्या पोराला विचारायचं नाही कुठं हाय वासरू म्हणून? यावर आई कशीबशी म्हणाली, येऊन बघूस तवर पोरग गेलं आणि मग कुणाला विचारायचं? इचारा आता आमच्या कर्माला. असा ताव काढत ते आईवर पुन्हा खेकसले आणि मग आमच्या एका गड्याला म्हणाले, चंद्राप्पा जा र त्या राखोळीच्या पोराला घेऊन ये. मोहरं घालूनच घेऊन याचं बघ. घरचा खोंड नाहीसा झाला म्हणजे काय गोष्ट आहे काय? खोंड चांगला मोठा करायचा म्हणून आम्ही गायीची धार काढू दिली नाही. सगळं दूध खोंडाला पाजलं का? खोंड तयार चांगला व्हावा म्हणून. आप्पा बोलत होते ती गोष्ट खोटी नव्हती. सगळं दूध सोन्याला मिळावं म्हणून त्यांनी कधी त्या गायीची धार काढू दिली नव्हती. पहिले चार दिवस काय चीक काढला आणि खरवस खाल्ला तेवढाच. तसा सोन्या आमचा सगळ्यांचाच लाडका होता. सगळ्यांचीच त्याच्यावर भिस्त होती. आमची आई तर रोज एक ताजी भाकरी, तूप आणि लोणच्याचा खार लावून त्याचा घास घास करून भरवायची. पोटच्या लेकराला भरवावं तशी.
खाताना कुणाची नजर पडू नये म्हणून फाटक्या कांबळ्याचा एक पडदा आडवा लावायची. एकदा मी विचारलं, अगं असा पडदा का लावतीस? ती म्हणाली, बाबा कुणाची नजर कशी कुणाची कशी हे काय सांगता येतंय? भिकारी हाईत, कोतारी हाईत, कुत्री हाईत, मांजरं हाईत, त्यांची कुणाची नजर जाऊ नये म्हणून असा आडोसा करायचा. अशी काळजी ती घेत होती. माझा तर लळाच लागला होता आणि आप्पांचीही भिस्त होती. असा हा सोन्या गेल्यावर आम्ही सगळेच बैचेन झालो. काही सुचेनासं होऊन बसलं. दारापुढचं अंगण माणसांनी भरलं होतं. जातोय कुठं, सापडल, कुठंतरी चुकला असल असं म्हणून लोक धीर देत होते. एवढ्यात राकोळीचं पोरगं आलं. त्याच्या पाठोपाठ त्याची आई, आजी असं सारं लटांबर आलं होतं. त्याला बघितल्या बघितल्या वरच्या पट्टीत सूर लावून आप्पांनी विचारलं, होय रे हेंद्र्या, ही कसली राखण तुझी? कुठं गेला र खोंड आमचा? आप्पांच्या आवाजानंच ते गार झालं. त्याच्या तोंडातनं शब्द फुटेनासा झाला. हातपाय थरथर कापायला लागले. मग त्याची म्हातारी आजीच धीर करून म्हणाली, नकाजी पाटील त्याच्यावर तावदारू, ते पहिलंच भिवून गाबागाब झाले. आप्पा उसळून बोलले, तावदारू नको तर मग काय, त्याच्या तोंडावरनं हात फिरवून विचारू, होय र माझ्या लेकरा, बाळा असं बोलू होय म्हातारे? तसं नव्हजी पाटील. असं म्हणून म्हातारीनं खालचा सूर लावला आणि एक घाव दोन तुकडे करीत आप्पा म्हणाले, तसं नव्हजी ना असं नव्हजी म्हणून हिथं पागू लावायचा नाही, मुद्द्याचं बोलायचं. असं म्हणून त्यांनी म्हातारीचं तोंड बंद केलं आणि पुन्हा पोराला धारेवर धरलं. बोल, सोन्या कुठं हाय? जनावर घेऊन आलास तवा तो होता का कळपात? यातून काही निष्पन्न होईना हे पाहून एकजण म्हणाला, हे बघा पाटील, हे एरंडाचं गुराळ काय फायद्याचं? आप्पांनी विचारलं, मग करूया तर काय म्हणता? असं करू, गावातनं दोन बत्त्या घेऊ, ह्या पोराला बी संगट घेऊ आणि कुठं कुठं चरायला गेलती तो माळ सगळा पालता घालू. याला दुजारा देत दुसरा एकजण म्हणाला, होय जातय कुठं, पार सगळा माळन माळ ढवळू की. आप्पांनाही गोष्ट पटली. मग वेळ न लावता गडी पाठवून दोन तिथं चार बत्त्या मागवल्या. तालमीतली पोरंही गोळा होऊन आली आणि रात्री आठच्या सुमाराला पन्नास पाऊनशे लोक सोन्याला बघायला माळाकडे निघाले. मी येऊ का बरोबर असं विचारलं तर नको म्हणतील, अंधारात तुझं आणि तिथं काय गटळं पुरलंय असं विचारतील हे लक्षात घेऊन आप्पांच्या ध्यानात येणार नाही अशा बेतानं मी त्या गर्दीत घुसलो. कुणाच्या तरी आडाआडानं चालत राहिलो. गाव मागं राहिलं, अंधारात बुडून गेलं. बत्तीच्या उजेडात आम्ही माळावर आलो. बघावं तिकडं आभाळागत पसरलेला माळ तुडवावा तितका थोडाच होता. राखोळीचं पोरगं म्हणेल तिकडं जात होतो. रात्रीचे आठचे नऊ झाले, नऊचे दहा झाले. पाक सारा माळ तुडवून कडमकाईच्या डोंगराजवळ आलो.
एक भला मोठा राक्षस अंधारात मांडी घालून बसावा तसा तो डोंगर दिसत होता. मध्येच एकजण मोठ्यानं ओरडला, ते ते तिथं काय दिसतंय बघा. त्यानं बोट वर करून दाखवलेल्या दिशेला सगळेच बघत राहिले. झुडपाजवळ कसली तरी हालचाल दिसली. सगळ्यांच्या आशा फुलून आल्या. झपाझप पावलं टाकीत आम्ही पुढं जाऊ लागलो आणि चार हरणांचा एक कळप आमची चाहूल लागताच टनाटन उड्या मारत पुन्हा अंधारात जाऊन दिसेनासा झाला. आम्ही थबकल्यागत जिथल्या तिथं उभं राहून बघत राहिलो. एरवी माळावर हरणांचा कळप दिसला की मला किती आनंद व्हायचा, पण आज हरणांना बघून मी हिरमुसला झालो. मला वाटलं होतं माझा सोन्या दिसल, पण त्याच्याऐवजी हरणांचा कळप समोर दिसला आणि घोर निराशा झाली. रात्रीचे अकरा वाजून गेले. डोंगराच्या पायथ्याला पसरलेला माळ सगळा पालथा घालून झाला. सगळ्यांचीच निराशा झाली. मग एके जागी बसून थोडा वेळ खल केला आणि ओढ्या वगळीनं तपास करीत जायचं ठरलं. काही जण ओढा बघत निघाले, काहींनी ओहळ धरले. त्यांच्या काटाकाटानं आम्ही जाऊ लागलो आणि एकाएकी माझ्या अंगावर काटा उभा राहिला. त्या अंधारात एका घायपाताच्या गड्ड्याला बघून मी विलक्षण झालो. मला वाटलं त्या अंधारात कोणीतरी दबा धरूनच बसलंय. मध्यरात्र झाली. तशा ऐकलेल्या भूताखेतांच्या गोष्टी मनात येऊ लागल्या होत्या आणि अशा वेळी ओढ्याच्या काठावर मला तो वाघफड्याचा गड्डा बघून नको ते मनात आलं. नकळत माझ्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली आणि जवळ जे कोणी दिसलं त्याला घट्ट मिठी मारून थरथर कापू लागलो. माझ्या त्या अचानक किंकाळीनं सगळ्यांचाच थरकाप उडाला. एकाएकी ती किंकाळी ऐकून सगळे घाबरून घट्ट झाले. काय झालं काय झालं करीत सगळे माझ्याकडे धावले. गच्च डोळे मिटून आणि तोंड कुणाच्या तरी धोत्र्याच्या सोग्यात खुपसून मी कसाबसा बोललो, अगं आई ग, तिथं कोणतरी बसलंय. अरे कुठं, काय, कोण बसलंय असे लोक विचारायला लागले. बरोबर अंदाज करीत कुणीतरी एकजण म्हणाला, अहो हे बघा, ह्या वाघफड्याच्या गड्ड्याला बघून भ्याला असल. हे ऐकून जरा धीर आला. कुणीतरी पुन्हा विचारलं, ह्या गड्ड्याला बघून भ्यालास वय? हळूच डोळे उघडून बघितलं. कोणी भूतबीत तिथं बसलेलं नसून खरोखरच वाळलेल्या वाघफड्याचा एक भला मोठा गड्डा मला दिसला आणि मनावरचं दडपण गेलं. हे दडपण गेलं आणि दुसरं आलं. एके ठिकाणी गर्दी झालेली बघून बाजूच्या दुसऱ्या ओहळातनं चाललेले आमचे आप्पा आणि त्यांच्याबरोबरचे दहा लोक धावत आमच्याकडं आले. अजून मी माझं तोंड त्यांना दाखवलं नव्हतं. आता मला बघून ते काय म्हणतील हा घोर मला लागला. त्यांनी विचारल्यावर काय बोलावं आणि कसं हा विचार मी मनात घोळवू लागलो आणि एवढ्यात आप्पा येऊन समोर उभेच राहिले. मला बघून तेच चपापले. काय बोलावं हे त्यांना कळेनासं झालं.
येडबडल्यागत करून ते मला म्हणाले, तू र कसा? काही न बोलता मी गप्पच उभा राहिलो. तोंड उघडून बोलणार काय? मग पुन्हा त्यांनीच विचारलं, अरे मला एक कळू न देता गुपचूप आलायस, तुझ्या आईला तर सांगून आलायस का? न बोलता मी नुसती नकारार्थी मान हलवली आणि कपाळावर हात मारून आप्पा म्हणाले, काय र इदर कल्याणी पोरग तू, मला एक नाही ते नाही, निदान घरात आईला तरी सांगून यायचं नाही. अरे तू आणि कुठं गडप झालास म्हणून काळजी करत बसली असेल की ती. मध्येच कुणीतरी भर घालत म्हणालं, अहो आईचं आतडं हाय ते, काळजी करणारच, साधी नाही हरान काळजी. आणि बत्तीच्या उजेडात खाली वाकून माझ्या पायाकडं बघत आप्पा म्हणाले, पोरा हे र काय, पायात काही न घालता अनवाणी आलायस आणि एवढं काय लागलंय पायाला, रगात बघते. मी पायाकडं बघितलं. एका पायाचा अंगठा आणि त्याजवळची दोन बोटं रक्तानं भरलेली होती. केव्हा काय लागलं होतं याची मला शुद्धच नव्हती. चालण्याच्या नादात मला कळूनच आलं नाही. खाली बसत आप्पांनी पाय हातात घेऊन नीट बघितलं आणि काळजाला धस लागल्यागत करून ते कळवळत बोलले, अरे केवढा अंगठा फुटलाय र यो, तुला कसं कळलं नाही र पोरा. आणि लोकांकडे बघून म्हणाले, टिक्कीचा पाला कुठं दिसतोय काय बघा. मग कुणीतरी टिक्कीचा पाला आणून त्याचा रस माझ्या अंगठ्यावर पिळला. त्या पाल्याचाच लेप त्याच्यावर बसवला. एवढा उपचार झाला आणि मग माझ्याकडं पाठ करून खाली बसत आप्पा म्हणाले, बाबा बस पाटकुळीवर, झालं एवढं रगड झालं, चला आता गप घरला जाऊ. मी मुकाट्यानं पाटकुळीवर बसलो. सगळ्यांचाच हिरमोड झाला होता. एवढं हिंडल्याचा काहीच फायदा झाला नव्हता. सगळेच अबोल होऊन पाय उचलत होते. मध्यानरात उलटल्यावर आम्ही घरी आलो. आई, अक्का, मावशी आणि शेजारच्या चार बाया डोक्याला डोकी लावून अंगणात बसून होत्या. आम्ही जवळ आलो आणि आईचा हुंदका कानावर आला. आप्पा म्हणाले, काय झालं काय, असं काय हे? कशीबशी उठून आई म्हणाली, जरा चला की गोट्यात बघा चला, सोन्या गावला नाही नव? काही न बोलता आई बरोबर आम्ही गोठ्यात गेलो. गोठा सगळा दुधानं भरलेला दिसला. सगळीकडं दूध पसरून पांढरं दिसत होतं. आप्पांनी विचारलं, दूध सांडलं वय? आणखी एक हुंदका देऊन आई म्हणाली, कशी असते आईची माया बघा, कुठं दूध सांडलं? अहो सोन्याच्या आईचा पाना हाय ह्यो, पाना. अहो आपोआप सडातनं धारा गळल्यात. एकाएकी आप्पांनी विचारलं, अगं पर दावणीची गाय कुठं हाय? बघा की कशी दावं तोडून पळून गेली या. हंबारली हंबारली आणि एकाएकी गप्पच झाली. हे बया आवाज का येईना म्हणून गोट्यात जाऊन बघते तर हे असं दिसलं. दावणीचं ते तुटकं दावं हातात घेऊन चुकल्या चुकल्यागत करत आप्पा म्हणाले, काय म्हणायचं तर काय ह्याला? अंगठ्या एवढं दावं तोडून ती पळाली तर कशी असल? झोका दिल्यागत एक हात हलवून तो माझ्या तोंडाजवळ आणला आणि माझ्या गालाचा एक गचवाटा घेत आई म्हणाली, अहो मायाच असती आईची तशी. ह्या लेकरासनी काय हाय का त्याचं? बघा कसा पाटकुळीवर बसलाय निवांतवानी. उतर उतर माझ्या काळा, अरे सांगून जायचं नाही. असं म्हणून तिनं उचलून मला पोटाशी धरलं आणि हपापल्यागत माझ्या तोंडावरनं हात फिरवत म्हणाली, अरे घाबरून घट्ट झाले होते की र मी इकडं. म्हटलं तू आणि आता कुठं बेपत्ता झालास? एक सोडून सात पीळ पडलं की र माझ्या आतड्याला. ठरवलं तर आता तुझ्या संग बोलायचं नाही, पर नाही र माझं मन तेवढं घट्ट माझ्या सोन्या. मला भडभडून आलं. एकाएकी डोळे डबडबले आणि कसा बसा आई म्हणून मी तिच्या गळ्यात पडलो आणि कितीतरी वेळ आम्ही दोघंही मुसमुसून रडत राहिलो. धन्यवाद. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Thank you.